नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बांधवांच्या आपल्या प्रयोगशाळेमध्ये म्हणजेच इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुण्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी शेतकरी बांधवांना जशी पाहिजे तशी वेगवेगळी अवजार या ठिकाणी बनवून मिळतात. तुम्ही सांगा कल्पना तुमची आणि कला आमची, अशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी शेतीला लागणारे सर्वच अवजार या ठिकाणी बनवून घेऊ शकता. तर 7 HPचा all in one Indian agro power weeder rotavator, त्या एकाच मशीनला कंपनीमार्फत आपण याला रोटावेटर घेतो आणि त्याच्यानंतर त्याला जे काय लोखंडी टायर लागतात, रबरी टायर लागतात, वखर, कुळव, रेझर, कोळपे, मोगडा, पास, सरीयंत्र ही सर्व अवजारे आपण या आपल्या कंपनीमध्ये या ठिकाणी बनवतोय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. तर या ठिकाणी सर्वच अवजारांचा तुम्हाला लाईव्ह डेमो पाहायला मिळतो. 7 HPचा हा पॉवर विडर आहे. तर याचा वापर तुम्ही रोटावेटर सहाय्याने फळबागेमध्ये आंतरमशागत करू शकता. त्याला आपण कोळपे, डवरे, धुंडे जोडतो, ज्याचा वापर तुम्ही सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू या पिकांमध्ये कोळपणे, खुरपणे, डवरणीसाठी करू शकता. याला पाठीमागं वखर, कुळव किंवा मोगडा पास देखील येतं. त्याचा वापर तुम्ही कापूस, तूर, वखरणी किंवा बाकीचे काय आपली पिकं असतात त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. तर हँडलची उंची तुमच्या गरजेनुसार कमी किंवा जास्त करता येते. या मशीनला 2 फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअरबॉक्स आहे. तर शेतकरी बंधूंनो, अवजार हे आपण कंपनीच देत नाही, तर आपल्या इंडियन ॲग्रोमध्ये आपण स्वतः बनवून देतो, जिथे शेतकऱ्यांच्या गरजेप्रमाणे ॲडजस्टेबल, मजबूत आणि हेवी अवजार या ठिकाणी बनवल्यामुळं कितीही तुमची कडक जमीन असेल तर त्यामध्ये हा पॉवर विडर अगदी आरामात काम करतो. तर हे आपले संगमनेरचे कस्टमर ज्यांनी या ठिकाणी बुकिंग केलं होतं. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर Indian agro industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोष नगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली कंपनी. तर सीझनची गर्दी टाळण्यासाठी आपली ऑर्डर आजच बुक करा व घरपोच डिलिव्हरी मागवा.